जय, ए जय, तो ड्रायव्हर कुठे? समाधान कुठे?
आपल्या खानदेशाचे युट्यूबर शांभू राजपूत यांचं देखील मैदानामध्ये आगमन झालंय, त्यांचं सहर्ष स्वागत. आणि त्यांचं यूट्यूब चॅनलचं नाव आहे एस आर बैलगाडा प्रेमी. त्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर कमेंट करा. ज्यांना कोणाला मैदानाची मुलाखत, बैलाची मुलाखत घ्यायची असेल शांभू राजपूत यांच्याकडे संपर्क करायचा आहे.
कसे चालले एक नंबर तासाचे नियोजनचे बादशाह मुजीद दादा, समीर तांबे, सोनूभाऊ खेरडी आणि अन्सार भाई आणि त्यासोबत एक्का बैलाचे मालक सुमित केदार. जिथं असतील त्यांनी इकडे स्टेजकडे यायचंय भाऊ. अजय पाटील बोरगावकर, आपलं सरचे स्वागत आहे. चला सेमी एक उभा करून घ्या. चला अन्सार दादा, जरा पाय उचल दादा.
शशीराव भाऊ, शशीराव भाऊ, रामभाऊ आपल्याला लवकरात लवकर घरी बोलवण्यात आलंय, तर घरी जा तुम्ही. तुम्ही स्टेजवर बसा. भैया अरे काही गावाशिवाचं मैदान आहे आता तू. हा ओ चाळीसगावचे रील स्टार काका, ज्यूसवाले काका हो, ओ काका, ऑर्डर बाहेरून नाही देते, आतूनच देतो बरं का मी. लक्ष भद्रा.